नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. नेट एक्झामिनेशन विषयीची एक महत्त्वाची अपडेट असून नेट एक्झामिनेशन हे जून महिन्यामध्ये आयोजित केले जाणार असून त्यासाठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सुरू झालेले आहे. या संदर्भातील नोटिफिकेशन UGC नेटने प्रसिद्ध केलेलं आहे. 20 एप्रिल रोजी म्हणजे कालच हे नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे. आता ही जी एक्झामिनेशन आहे ही थोडीशी वेगळी असणार आहे. यामध्ये यावेळेस PhD साठी सुद्धा ॲडमिशन दिले जाणार आहे. म्हणजे नेट एक्झामिनेशन तुमचा जो काही स्कोर असेल त्याच्यावरती तुम्हाला ऑल इंडियामधील ज्या काही युनिव्हर्सिटी असतील त्यामध्ये PhD साठी ॲडमिशन घ्यायचं असेल, तसेच असिस्टंट प्रोफेसरसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा मिळवायचे असेल तर त्यासाठीची ही नेट एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी ज्युनियर रिसर्च फेलोशिप असेल, अपॉइंटमेंट ऑफ असिस्टंट प्रोफेसर असेल आणि या ठिकाणी ॲडमिशन टू PhD असेल तर यासाठीची ही परीक्षा असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याआधी नेट परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन मोडने आयोजित केली जात होती, परंतु पहिल्यांदाच ही परीक्षा आता परत एकदा ऑफलाईन पद्धतीने आयोजित केली जाणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, ही परीक्षा आयोजित केली जाईल ती ऑफलाईन असणार आहे, म्हणजे OMR pen आणि पेपर बेस्ड ही परीक्षा असेल. आता ही जी परीक्षा असणार आहे ही परीक्षा कधी असेल तर 16 जून रोजी ही परीक्षा असणार आहे. एकाच वेळेस ऑल इंडियामध्ये ही परीक्षा आयोजित केली जाईल, पण 16 जून रोजी, कारण ऑफलाईन परीक्षा आहे. ऑनलाईन परीक्षा असेल त्या ठिकाणी रोज पेपर असतात, परंतु ऑफलाईन पेपर असल्यामुळे फक्त एकाच दिवसामध्ये ही परीक्षा या ठिकाणी संपेल. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी कालपासून सुरुवात झाली असून 10 तारखेपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहेत. 13 ते 15 मे या दरम्यान तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही ते करेक्शन करू शकता. यासाठीची फी वगैरे किती असेल तर जनरल किंवा ओपन कॅटेगरीसाठी 1150 रुपये एवढी फी असेल. जनरल EWS आणि OBC NCL या कॅटेगरीसाठी 600 रुपये फी, SC ST PWD आणि थर्ड जेंडरसाठी 325 रुपये फी असणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करावं लागेल. ऑनलाईन पद्धतीने म्हणजे नेहमी जसं ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन आहे त्याच पद्धतीने ugcnet.nta.ac.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही परीक्षा ऑफलाईन पद्धतीने यावेळेस आयोजित केली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे PhD साठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर यासाठी सुद्धा नेट परीक्षेचे जे मार्क्स आहेत ते कन्सिडर केले जातील आणि त्यावर तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर तसेच PhD साठी सुद्धा ॲडमिशन पण दिलं जाईल. तसेच तुम्ही जर ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी पात्र झाला तर ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं असेल तर ही वेबसाईट आहे ugcnet.nta.ac.in ही वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्हाला लिंक दिसेल UGC net June 2024 registration, यावरती क्लिक करायचं आहे आणि मग पुढे तुम्हाला यासाठीचे रजिस्ट्रेशन करून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तर अशा पद्धतीने UGC नेटने 16 जून रोजी जी परीक्षा होणार आहे, आयोजित केली जाणार आहे ऑफलाईन पद्धतीने, या संदर्भातील नोटिफिकेशन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात किती असणार आहे, तसेच PhD तसेच प्रोफेसर असिस्टंट आणि ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी ही परीक्षा घेतली जाईल. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील लाईव्ह डेमो व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.